नमस्कार, माझ्या अंजलीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ह्या 3 डाळीपासून आपण एक पदार्थ बनवणार आहोत. तर आपण चला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा मी हे उडदाची डाळ घेतली आहे छोटी एक वाटी, त्याच्यानंतर चण्याची डाळ घेतली आहे एक वाटी आणि मुगाची डाळ घेतली आहे एक वाटी. तर ह्या 3 आपण छानपैकी धुणार आहोत आणि धुवून झाल्यावर आपण भिजत घालणार आहोत. निदान 3 तास तरी हे भिजलं पाहिजे. तर चला आपण आता या डाळी धुवून घेऊया. तर अशा प्रकारे आपण ह्या डाळी धुवून घेतलेल्या आहे. तिन्ही डाळी छान स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि आता आपण ह्या भिजत ठेवणार आहोत. निदान 3 तास तरी आपण ह्या भिजत ठेवणार आहोत. आता ही बघा आपली डाळ छान मस्त उमळून आली आहे. तिन्ही डाळी छान उमळून आल्या आहेत अगदी. आणि आता आपण ह्या वाटून घेणार आहोत, पण त्याच्या आधी परत एकदा चांगल्या धुवून घेऊया आणि मग वाटून घेऊया. आता हे बघा आपण इथे लसूण घेतली थोडीशी, थोडंसं आलं घेतलंय, हा कांदा घेतलाय थोडासा आणि हा कांदा पण थोडासा घेतलाय नंतर वरून टाकण्यासाठी, आणि हा कांदा आहे तो वाटपात घालण्यासाठी. तरी मिरची, कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता, आलं, लसूण आणि हा थोडासा कांदा, हे सगळं आपण डाळीत मिक्स करून छानपैकी वाटून घेणार आहोत. तर गाईज हे बघा आपण हे सगळ्या डाळी मिक्सरमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये एक एक पदार्थ जे आलं, लसूण, मिरची, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं मिक्स करणार आहोत आणि वाटून घेणार आहोत. तर मी मिरची टाकली आहे, लसूण घालते, आलं घालते आणि थोडासा हा कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा घालते, किंवा कढीपत्ता तुम्ही नंतर वरून टाकलात तरी चालेल, पाहिजे तर आपण वरून टाकूया. तर आता हे सगळं जिन्नस टाकलेलं आहे आणि हे मी वाटून घेणार आहे आता. अशा तऱ्हेने आपली पेस्ट मस्त डाळींची झालेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडी ओबडधोबड पण करू शकता. तर हे बघा मस्त झालेलं आहे मिश्रण आपलं तयार. तर आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊया आणि त्यात अजून काय काय मिक्स करायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर ह्या मिश्रणात आता आपण थोडीशी हळद घालणार आहोत, त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकणार, कारण का तर आपण मिरच्या आधी टाकलेल्या ना, म्हणून थोडंसंच लाल तिखट घालणार आहोत. तुम्ही काश्मीरी लाल तिखट टाकलात तरी चालेल. थोडीशी आमचूर पावडर घेतली आहे ती घालते, थोडीशी धन्या जिऱ्याची पावडर घेतली आहे ती घालते, हे थोडंसं जिरं घेतलं आहे ते पण घालते आणि थोडेसे सफेद तीळ घालते आणि चवीनुसार मीठ घालायचं.
आता हे सर्व मिश्रण आपण चांगलं एकजीव करायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यात आपल्याला अजून एक पदार्थ टाकायचा आहे, तो म्हणजे तांदळाचं पीठ. तर हे मी इथे तांदळाचं पीठ 2-3 चमचे टाकणार आहे, म्हणजे अंदाजे 2 चमचे तरी पूर्ण भरून टाकणार आहे. हे छोटे चमचे आहेत आणि जर परत लागला तर 1 चमचा टाकणार आहे. तर 1 चमचा आपला झालाच आहे टाकून, तर हा मी दुसरा चमचा घेते आहे, हा बघा. आणि आता हे परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं मिश्रण चांगलं मिक्स झालेलं आहे तांदळाचं पीठ टाकल्यानंतर आणि 2 चमचेच मला पुरेसं झालेलं आहे, तिसऱ्या चमच्याची गरज नाही लागली आहे. आणि आता मी इथे हा सोडा घेते आहे, पाव चमचा खायचा सोडा आहे, तो आपण या मिश्रणात घालूया आणि परत मिश्रण चांगलं फेटून घेऊया. आता ह्याच्यात कांदा आणि कढीपत्ता मिक्स केला आहे, परत आपण हे चांगलं फेटून घेऊया. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही या मिश्रणाचे धिरडे सुद्धा बनवू शकता, थालीपीठ सारखं पण बनवू शकता आपण, आणि किंवा कढईत भजी पण करू शकता. तर मगासपासून तुम्ही म्हणाल की हा पदार्थ म्हणजे काय, तर तुम्हाला हे भांडं बघून नक्कीच कळलं असेल की हा पदार्थ काय आहे. तर हे आपण आप्पे बनवायला जातोय, मिक्स डाळींचे आप्पे. तर आता ह्या आप्पे पात्रामध्ये हे थोडं थोडं तेल घालायचं आहे. तर या आप्पे पात्रात मी सगळ्या जे जे त्याच्यात कप्पे दिले त्या कप्प्यांमध्ये तेल घालून घेते. त्या आप्पे पात्रात आता आपण थोडा थोडा पदार्थ एक एक चमचा करून सोडूया. अशा रीतीने मी हे सगळे जे कप्पे आहेत आप्पे पात्राचे, तर त्या आप्पे पात्राचे कप्पे सगळे भरून टाकते. तर अशा रीतीने हे आपण सर्व आप्पे पात्राचे जे होल होते, जे कप्पे होते ते सर्व आपण भरून टाकले आहेत आणि याला मीडियम गॅसवर शिजू द्यायचं. त्याच्यावर हे त्याचं झाकण आहे ते ठेवायचं आणि त्याला छान असं मध्यम आचेवर शिजू द्यायचं. मध्ये मध्ये उलटून बघायचं की झालेत की नाही, कारण हे लगेच होतात. तर हे बघा आपले आप्पे मस्त तयार झालेत. मी झाकण काढलंय आणि आता वास पण खमंग येतोय आणि हा बघा अलगद उलटला जातोय.
छानपैकी मस्त असे जे जे झालेत ना पटकन असे, हे बघा पटकन उलटतायत, किती मस्त. अशा तऱ्हेने आपण हे सगळे उलटून घेऊया. हे बघा किती मस्त दिसतायत, सगळे उलटलेत मी. आता ह्याला पण आपण 5 मिनिटं ठेवूया शिजत, म्हणजे कसं मंद गॅसवर हे पण चांगले शिजून निघतील. खूप मस्त शिजतायत आणि याचं झाकण ठेवलंय तरी वास सुगंध इतका छान येतोय बाहेर. मस्त कमी तेलात आणि एकदम व्यवस्थित असे माझे आप्पे छान तयार होत आहेत. मिक्स डाळीचे मस्त चविष्ट आप्पे. तर हे आप्पे आता आपण एक एक करून काढून घेऊया. हे बघा छान मस्त दोन्ही साईडने शिजलेत. हे बघा मस्त शिजलेत. हे बघा दोन्ही साईडने छान शिजलेले आहेत. तर एक एक करून हे सगळे आप्पे मी आता काढून घेणार आहे. तर हे असे मस्त आपले आप्पे तयार आहेत, किती छान दिसत आहेत. हे चटणी सॉस तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. तर अशा तऱ्हेने हे आप्पे आणि चटणी तयार झालेली आहे. असे मिक्स डाळीचे आप्पे तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतात. चहा बरोबर स्नॅक्स म्हणून किंवा जेवताना सुद्धा खूप मस्त लागतात. तर जसं मी दाखवले त्याप्रमाणे तुम्ही करा आणि हे कसे झालेत ते मला नक्की कळवा.
अशा प्रकारे मिक्स डाळीचे आप्पे तयार झालेले आहेत आणि तुम्ही माझ्या अंजलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.